अलिबाग शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढीग बरेच दिवस पडून आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही हा कचरा उचलला जात नसल्याचं दिसून येत आहे. शहरालगत असलेल्या मँग्रोव्हजवर कचरा टाकण्याचं काम सुरू आहे. नगरपालिकेने रस्ते झाडण्याचं काम ठेकेदारी पद्धतीनं दिलंय, मात्र हे काम योग्य प्रकारे होत नाहीये. अलिबाग नगरपालिकेकडून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेली कामं अजूनही अपुरेच. आंबेडकर चौक, सतीश इंजिनिअरिंग रस्त्यावरील पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी नगर परिषदेनं ठोस उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात पाण्यातून वाट काढत पादचाऱ्यांना वाटचाल करावी लागतीये. शहरातील रस्त्यावर ठिकठिकाणी अतिक्रमण होत आहेत. याशिवाय शहरातील एकमेव क्रीडांगणाचा वाहनतळ म्हणून वापर सुरू झालाय. या समस्येकडे माजी नगरसेवक अमर वारडे यांनी मुख्याधिकारी यांचं लक्ष वेधलंय. नगरपालिकेच्या प्रशासक म्हणून त्यांनी यात लक्ष टाकावं आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.
हो, नगरपालिकेने जकात नाका ठेवलाय तो. नगर परिषदेने पहिली गोष्ट म्हणजे कचरा काढण्याचं काम आउटसोर्स केलं आहे. तो कॉन्ट्रॅक्टर आहे पुण्यातला, त्याचं अलिबागेत कोण असतं कोण नसतं माहीतच नाही आणि त्याच्यामुळे अनेक दिवस कचरा काही ठिकाणचा काढलाच जात नाही. उचलला जाणं हा तर खूप पुढची गोष्ट आहे. मी स्वतः जिथे राहतो माझ्या घरासमोरचा कचरा पंधरा पंधरा दिवस उचलला जात नाही. शेवटी नगरपालिकेतल्या एखाद्या नगरसेवकाला आधीच्या सांगावं लागतं, अरे बाबा बघ. एकदा तर मी मुख्याधिकाऱ्यांना पण फोन करून सांगितलं होतं की कचरा उचलून आणून मी नगरपालिकेच्या दारात टाकेन, नाही तर मी त्या कचऱ्याला तिथेच आग लावेन. पण आग लावणं हे आता कायद्याच्या विरोधातलं आहे. म्हणजे मी माझ्या घरासमोरचा कचरा की जो लोकांनी आणून टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये माझा स्वतःच्या कंपाऊंडातला कचरा नाहीच, आणि तो जाळला तर माझ्या विरुद्ध नगरपालिका गुन्हा दाखल करेल. बरं, अलिबाग नगरपालिकेत सॅनिटरी इन्स्पेक्टर नाही, ती पोस्ट रिकामी आहे. अलिबाग नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कधीही रस्त्यावर कुठे काही बघतायत असं चित्र नाही. आणि त्याच्यामुळे या शहराला स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग म्हणण्यापेक्षा बकाल अलिबाग, गलिच्छ अलिबाग असं म्हणण्याची पाळी आहे. शहरातले रस्ते सकाळी लवकर बघा किंवा रात्री उशिरा बघा, सगळीकडे कचऱ्याने भरलेले असतात आणि कचरा उचलला जातच नाही. इतकंच नाही, अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणावर आहेत, रस्त्यांचा अनधिकृत गोष्टींसाठी वापर मोठ्या प्रमाणावर आहे. लोकांनी रस्त्यावरच गॅरेजेस छापलेत आणि रस्त्यावर टू व्हीलर दुरुस्त केल्या जातात अलिबाग शहरात. इतकंच नव्हे तर रस्त्याला लागूनच लोकांचे खाण्याचे स्टॉल आहेत.
त्यांच्या पोटावर पाय आणणं हा मुद्दा नाही, पण वाहतुकीसाठी त्याचा काही प्रश्न होतो की होत नाही. पोलिसांनी शहरामध्ये जे सगळे डिव्हायडर टाकलेत ते रोज हलवले जातात. कोण हलवतं परमेश्वराला माहिती. मग ते हलवले का याचं पण कुठे कारण मीमांसा नाही. आणि पोलीस नगर परिषदेला विश्वासात न घेता या सगळ्या गोष्टी करतात. तेव्हा अत्यंत घाणेरडं शहर हे झालेलं आहे. अलिबाग नगर परिषदेच्या हद्दीत रेवदंड्याकडून यायचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला एवढा कचरा आहे आणि तो सगळा कचरा नगरपालिकेचे लोक किंवा दुसरं कोणीतरी मॅनग्रोव्हवर ढकलतं. ही नियमित प्रॅक्टिस आहे, आजच घडतंय असं नाही. आता पाऊस जर मोठा झाला तर तो कचरा आजी आपोआप पावसाच्या पाण्याने मॅनग्रोव्हवरती जाईल. फॉरेस्ट डिपार्टमेंट पण त्याच्या बाबतीत कारवाई करत नाही आणि दिलेल्या पत्राला उत्तर देणं किंवा त्याच्याबाबत कारवाई करणं याच्यापासून नगरपालिका शतयोजने दूर आहे. मुख्याधिकारी त्यांना आपण फोन करून काही सांगितलं तर त्या फक्त आर्ग्युमेंट करतात, कृती नाही करत. म्हणजे आपल्या तक्रारीच्या संदर्भातलं आर्ग्युमेंट करणं हा त्यांचा आवडता छंद आहे, कृती करणं हा त्यांचा छंदच नाही, किंवा त्यांच्या लेखी पण नाही आहे की बाबा ही आपली जबाबदारी आहे. तेव्हा निर्णायकी अवस्थेत हे शहर आहे. टुरिस्ट येत आहेत पण त्यांना अलिबागचं जर दर्शन होत असेल एस टी स्टँडच्या परिसरातलं किंवा कॅटमरांनी उतरल्यानंतर, तर ते म्हणतील आपण एखाद्या मुंबईतल्या कुठल्या तरी भंगारच्या गल्लीत गेलेले आहोत, अशी चित्र, अशी परिस्थिती या शहराची आहे. नुसते बोर्ड लावून सुंदर अलिबाग, स्वच्छ अलिबाग, शहर स्वच्छ नसतं, तो दिखावा असतो आणि तो दिखावा करण्यात अलिबाग नगरपालिका खूप एक्सपर्ट आहे.